नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आली आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, केंद्राकडून दोन हजार नऊशे कोटी रुपये हा निधी नुकसान भरपाईसाठी मंजूर झालेला आहे आणि ही नुकसान भरपाई कोणत्या बावीस जिल्ह्यांना मिळणार आहे आणि त्याची हेक्टरी रक्कम काय असणार आणि देवेंद्रजी फडणवीस यांनी शासन निर्णयामध्ये आणखी एक नवीन निर्णय काय घेतला ते सविस्तर तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला बघूया व्हिडिओ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, पूर आणि अवकाळी पावसामुळे राज्यात झालेल्या शेतींच्या आणि इतर नुकसानीची पाहणी करण्यासाठी केंद्रीय पथक पुन्हा एकदा राज्याच्या दौऱ्यावर येणार आहे. हे पथक चौदा आणि पंधरा डिसेंबर रोजी राज्यात नुकसानीची पाहणी करेल. पथकाच्या पाहणी अहवालानंतर मदतीवर अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता केंद्राकडून एकोणतीस हजार कोटींची मागणी. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत सत्तर कोटी सत्तर हजार कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा करताना ही माहिती दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, की महाराष्ट्र सरकारने पूर आणि अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीसाठी केंद्राकडे सुमारे एकोणतीस हजार एकोणतीस हजार कोटी रुपयांची मदत मागितली आहे. आता शेतकऱ्यांना मिळणार अतिरिक्त मदत. आता शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदानासाठी आणि नुकसानीसाठी अतिरिक्त मदत कोणती मिळणार ते बघूया. शेतकऱ्यांसाठी सर्वात दिलासादायक बातमी म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी स्पष्ट केले होते की केंद्राकडून जी मदत मिळेल ती राज्याने यापूर्वी जाहीर केलेल्या मदतीपेक्षा अतिरिक्त असेल. म्हणजे शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना आता अतिरिक्त मदत मिळणार. याचा अर्थ राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारने दिलेला पॅकेज आणि केंद्राकडून मिळणारी मदत असं दुहेरी लाभ मिळणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, राज्य सरकार तर पॅकेज देणारच आहे, पण केंद्राकडून सुद्धा शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, ते मदत कोणत्या बारा जिल्ह्या बावीस जिल्ह्यात वितरित होणार ते बघूया. शेतकरी मित्रांनो, राज्यातील बावीस जिल्ह्यात शेती पिकाचे नुकसान झाले होते. यामध्ये गडचिरोली, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती, बुलढाणा, हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव, त्यानंतर बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, सांगली, पुणे, नंदुरबार, धुळे या बावीस जिल्ह्यांना महाराष्ट्र सरकार आता येत्या दोन दिवसात एकोणतीसशे कोटी रुपये म्हणजे पहिला हप्ता आणि दुसरा हप्ता वितरित करणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने एकोणतीसशे कोटी इतके नुकसान भरपाई सुद्धा मंजूर केलेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता नवीन निधी यामध्ये आलेला आहे आणि त्यातून शहाण्णव कोटी ही रक्कम वाटप सुद्धा करण्यात आलेली आहे. म्हणजे उर्वरित उर्वरित जे रक्कम आहे ते आता दोन टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ही रक्कम लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.